संघर्षच खरे जीवन. एका गावात एक म्हातारी राहत होती. तिला मुलेबाळ नव्हती. ती आणि तिचा नवरा दोघेच होते. पती कसल्या तरी आजाराने ग्रस्त होता. ती रात्रंदिवस मोलमजुरी करून दिवस काढत होती. या म्हातारीबद्दल संपूर्ण गावात सहानुभूती होती. पण म्हातारी स्वाभिमानी असल्याने ती कोणाकडूनच कसलीच मदत घेत नसे. एके दिवशी ती जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेली होती. दिवसभर लाकडे तोडून ती दमली होती. लाकडांची मोळी बांधली, पण ती मोळी झाल्यामुळे श्रमामुळे तिला काही उचलली नाही. त्याने ती वैतागली व मोठमोठ्याने बडबडू लागली, देवा, आता या उतारवयात ही मोळी जर माझ्यानेच उचलली जात नसेल तर मला तरी उचल बाबा. तिने असे म्हणायला आणि मृत्यूदेव तिच्याकडून जायला एकच गाठ पडली. त्यांनी ते लगेच ऐकले व लगेच तेथे येऊन ते म्हणाले, मी तुझा आवाज ऐकला आहे. मी तुला घेऊन जायला तयार आहे. साक्षात मृत्यू समोर पाहून म्हातारी घाबरली आणि म्हणू लागली, मला आताच मरायचे नाही. मी जर मेले तर माझ्या आजारी पतीची सेवा कोण करील? मी काही इतकीच म्हातारी नाही की मला ही मोळी उचलता येत नाही. मी उगीच गंमत करत होते, पण मला काय माहिती लगेच मला उचलायला तू लगेच येशील देवा. मला सोड बाबा एकटीला, जा तू. हे ऐकताच मृत्यूदेव निघून गेले आणि म्हातारीने पूर्ण ताकदीने लाकडाचा भारा उचलला व घरी गेली. तात्पर्य, जीवनापासून पळ काढणे म्हणजे समस्येचे निरसन नाही. संघर्षाला सामोरे जाणे, संघर्ष करत राहणे, आपले नित्यकर्म करत राहणे यातच मानवी जीवनाचे सूत्र बांधले आहे.